माझ्यासारख्या सुंदरतेवर तू धिक्कार दिलायस ना. पण नाही नाही विक्रम नाही, येऊ दे आता विक्रमला. या घराण्यात फक्त तू तू राहशील आणि नाही तर मी. पण बघ, मी तर तुझ्या भावाची पत्नी आहे आणि तुला या घरातून कसं बाहेर काढायचं ना हे चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे मला. कारण तू मला नाकारलायस, त्या शिलाला नाकारलायस. पण नाही, पण नाही, त्यानंतर तुला भीक मागायला लावेल अशी पाळी आणणार आहे मी तुझ्यावर. पण बघ बघ आता खरी माझ्या नाटकाला सुरुवात. तुला तू तू बघ, तू बघ, तू मला नाकारलायस ना, तू मला या शिलाला नाकारलायस, या शिलाला नाकारलायस.
होय. शीला, शीला का अशी नाराजी? नाही, विक्रम काय बोलले का तुला?
अरे पण तू आणि यावेळेस माझ्या घरी पण कसं का? हा? आणि हे बघ, तू जसं मला सांगितलं होतंस ना की योगेशला या घरात ठेवायचं नाही म्हणून, अरे बघ ना, तेच तर प्लॅनिंग चालू आहे माझी.
हो अगदी. अगं आत्ता शोभतेस तू माझी बहीण.
आणि मला वाटलं की माझा पतिराज येणार आहे, पण इथे तू एंट्री केलास म्हणून हे सगळे बघ ना, बघ सगळं साडी पिन वगैरे मी काढूनच ठेवलाय. आणि जसं माझा नवरा इथे आला ना, लगेच त्याला सांगते की योगेशने माझ्यावर बलात्काराचा आरोप केलाय म्हणून.
अगदी बरोबर.
हा, लगेच लगेच.
अगं शोभतेस ग तू माझी बहीण.
मग अरे बहीण कुणाची आहे?
अगं अगदी लोंबळी दिसतेस, लोंबळी.
पण बघ, पण मी काय म्हणते दादा, बघ तुला काय म्हणते, हे बघ ना, माझ्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला असं दिसते ना, दिसते ना, बरोबर?
<laughs> पूर्ण अगदी ओके, टोटल ओके.
ओके ना, ठीक आहे, तू लवकर जा, हे येतीलच.
ठीक आहे.
पण बघ, ऑल the best.
आणि पण मी सांगितलेलं काम ते लाडू वगैरे वगैरे.
अहो त्याची चिंता करू नको दादा तू. बघ, जेव्हा माझे सासू सासरे या घरातून निघून गेले ना देवदर्शनासाठी, तेव्हा त्यांना चिवडा आणि लाडू बांधून दिलं.
हा हा
आणि तिथे काय केलं, तू जसं सांगितलं होतास त्या चिवड्यामध्ये आणि लाडवामध्ये सुद्धा मी जहर टाकून दिलाय.
अगदी
आणि खरं सांगू तुला, एखाद्या गावामध्ये जेव्हा ते आराम करत असतील ना आणि जेव्हा नाश्ता करतील त्यावेळेस ते त्यांची जीवनयात्रा संपूनही जाईल. आणि मला तर वाटते आतापर्यंत संपली पण असेल.
नाही ग.
नाही? अरे पण मी त्या लाडूमध्ये आणि चिवड्यामध्ये जहर टाकलाय ना.
आणि कदाचित ते जिवंत राहिलेच तर मला त्यांचा पाठलाग केला पाहिजे आणि जिथं मिळाले तिथंच त्यांना ठार करतो मी.
अरे पण म्हणजे एवढं करून सुद्धा ते जिवंत असतील असं वाटतंय तुला?
अगं सावध असणे कधीही चांगलं. अगं शिक या भावाकडून शिक.
अरे दादा, तू जसं सांगतोयस मला त्याच पद्धतीने मी करतो आहे, पण मला नाही वाटत ते जिवंत असतील म्हणून.
तरी पण आपण हुशारीनं राहायला लागेल ना.
चालेल, पण दादा तू एक काम कर, तू लवकर त्यांच्या शोधायला जा, ते आता येतीलच. मी लगेच योगेश्वर बलात्काराचा आरोप लावते आहे, ठीक आहे? म्हणजे आपला प्लॅन सक्सेस होईल.
बिलकुल.
पण मला एकदा सांग पुन्हा, माझ्या बलात्कार होण्याचं म्हणजे आहे ना त्या तयारीत मी?
अगं त्याच्याही पेक्षा हुबेहूब.
ओके,
ओके.
बाय, काळजी घेशील.
अगं ए शिला, अगं ए शिला, अशी नाराज का बसलीस ग? अगं ए शिला, अगं माझी बोलत काय तू? अगं प्रिये, अगं मी बाहेर जाऊन आलोय. अगं तुला आनंदात राहायला पाहिजे होतं आणि आज तू अशी रुसून बसलीस. अगं काय झालं ग तुला, मला सांगशील की नाही?